नोंदणी प्रफुल्ल बंद करायची का? बघा नोंदणी देखील बंद केले. चला हो. बघा आमच्याकडे बिंदोरला पुन्हा एकदा नाव आले. जय भवानी प्रसन्न प्राची किरण मोडक अरवंत साईड उजवी 2 बादले 11,000 लवकर कमीत. यांना आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या.
गाडी पाहिजे ना. आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
आणि धनाजी पाटील दहिसर हे देखील आजच्या मैदानामध्ये बिंजोरच्या गुलालाचे मानकरी. बॉबी आणि बॉबी सोबत.